आणि आता थेट जातोय कोल्हापुरात. धनगर आरक्षण अगदी जोर पकडताना पाहायला मिळतंय. धनगर समाज ठिय्या मांडून रस्त्यावरती बसलेला पाहायला मिळतोय.
आपल्या समाजाचा जो प्रश्न प्रलंबित आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांनी पक्ष संघटना विसरून सर्वांनी एक होऊन आज हे आंदोलन उभा केलेलं आहे. सर्व लोकांनी इथं रास्ता रोको करण्यासाठी माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी सर्व राज्यभर हा रस्ता रोको करून धनगर समाज सगळा एक आहे, हा कुठल्या पक्षा.
तर गोपीचंद पडळकर यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळतंय. धनगर समाज हा आक्रमक झालेला आहे आणि धनगर समाजाच्या वतीनं जोरदार आंदोलन हे सध्या सुरू आहे. ठिकठिकाणी हे आंदोलन केलं जात आहे अशी माहिती सुद्धा देण्यात येते. मात्र कोल्हापुरात धनगर समाजाचे लोक जे आहेत ते रस्त्यावरती अक्षरशः ठिय्या मांडून बसलेले आहेत. आमदार गोपीचंद पडळकर हे देखील या आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहेत. तर गोपीचंद पडळकर यांनी स्वसरकार विरोधातच हे हत्यार उपसलेलं आहे आंदोलनाचं आणि अतिशय आक्रमक भूमिकेमध्ये सध्या गोपीचंद पडळकर असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकीकडे अध्यादेश काढण्याचा प्रयत्न सुद्धा होत होता. धनगड धनगर या शब्दावरनं झालेला गोंधळ आणि त्यानंतर आदिवासींमधनं आरक्षण देण्यासाठीचे प्रयत्न हे जोर धरत असतानाच सरकारमध्ये अंतर्गत विरोध सुद्धा पाहायला मिळालाय आणि यामध्ये नरहरी झिरवाळ यांनी स्वतः या मुद्द्यावरती नाराजी व्यक्त करत आदिवासींमधनं धनगर समाजाला आरक्षण दिलं जाऊ नये, आमचं आरक्षण अबाधित राहावं अशी मागणी केलेली होती. त्यानंतर आपण पाहतोय धनगर बांधव आक्रमक झालेले आहेत. ठिकठिकाणी आंदोलन सुरू करण्यात आलंय. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हे आंदोलन केलं जात आहे आणि रास्ता रोको आंदोलन खास करून केलं जात आहे. सध्या आपण इथे दृश्य बघतोय हायवेवरची. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, कोल्हापुरात तर आंदोलन सुरू आहेच, पण असं वेगवेगळ्या ठिकाणी केलं जाईल असे इशारे देण्यात आलेले आहेत. सध्या आंदोलन करते जे आहेत त्यांचं नेतृत्व करणारे पडळकर उपस्थित आहेत का?
हॅलो हॅलो
विशाल, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
प्रज्ञा प्रज्ञा कोल्हापुरात धनगर समाजातलं आंदोलन सुरू आहे. पंढरपुरात एस सी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी जे उपोषण सुरू आहे त्याच्याच पाठिंब्यासाठी कोल्हापुरात आज हे जे आंदोलन आहे ते आंदोलन सुरू आहे. आमदार गोपीचंद पडळकर हे या आंदोलनासाठी उपस्थित आहेत. मोठ्या संख्येनं धनगर समाज बांधव जो आहे तो या ठिकाणी दाखल आहे. या कोल्हापूरच्या प्रवेशद्वारावर धनगर समाजानं रास्ता रोको करत आंदोलन केलेलं आहे. आमच्या मागण्या मान्य करा अशी जी मागणी आहे ती प्रमुख ही या संपूर्ण धनगर समाजाकडून करण्यात येत आहे. एस सी प्रवर्गातून आरक्षण मिळावं आणि पंढरपुरातल्या उपोषणाला पाठिंबा दर्शवत आज कोल्हापुरात जाणाऱ्या सर्व गाड्या रोखत ते आंदोलन जे आहे ते धनगर समाजानं केलेलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र आपण बघतोय स्वतः गोपीचंद पडळकर अतिशय आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. यापूर्वी त्यांची मवाळ भूमिका होती, जोपर्यंत बैठका होत होत्या तोपर्यंत ही मवाळ भूमिका होती, मात्र अचानक गोपीचंद पडळकर सुद्धा आक्रमक झालेले आहेत. नरहरी झिरवाळ यांनी घेतलेल्या एका आक्षेपानंतर ही आक्रमकता पाहायला मिळतेय का?
नक्कीच नरहरी झिरवळ यांच्या त्यांनी त्यांच्या ज्या भूमिकेनंतर ही जी धनगर समाज आहे तो धनगर समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आज स्वतः काल उशिरा गोपीचंद पडळकर यांनी कोल्हापुरात रास्ता रोको करत आक्रमक होत असल्याची भूमिका जाहीर केली. त्यामुळे सरकारकडून एक घरचाच आहेर जो आहे तो गोपीचंद पडळकरांकडे दिल्याचं पाहायला मिळतंय. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी धनगर समाज बांधव जमाव झिरवळ यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील केली. त्यामुळे आज संपूर्ण दिवसभर कोल्हापुरातले जे वातावरण आहे ते वातावरण कुठेतरी तणावपूर्ण असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच, मात्र आपण जर बघितलं तर एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जी महत्त्वाच्या समितीची तिसरी बैठक आज होणार होती त्या संदर्भात काय अधिक माहिती, कारण ती पण बैठक होणार असं कळतंय.
की त्या बैठकीबाबत अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाही. मात्र आज या आंदोलनानंतर सरकार काय भूमिका घेतं याकडे लक्ष असणार आहे. धनगर समाज जो आहे तो कोल्हापुरात सध्या मोठ्या संख्येनं आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच विशाल, ठिकठिकाणी अशा स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असंही सूतोवाच करण्यात आलेलं होतं. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.